वेताळपेठेतील नाले हैदर व कुंभोजच्या राजेबागस्वार पंजांची भव्य भेट, मोहरम उत्सवाला उत्साहात सुरुवात. इचलकरंजी शहरात मोहरम सणाची सुरुवात मोठ्या धार्मिक उत्साहात व पारंपरिक पद्धतीने झाली असून बुधवारी या उत्सवाचा एक वैशिष्ट्यपूर्ण सोहळा अनुभवास आला. कुंभोज तालुका हातकणंगले येथील हजरत पीर राजेबागस्वार पंजा यांनी शहरातील वेताळपेठेतील नाले हैदर पंजाला भेट दिली. या भक्तिभावपूर्ण मुलाखतीसाठी परिसरातील नागरिकांनी मोठ्या संख्येने उपस्थिती दर्शवली. वेताळपेठेत अनेक वर्षापासून मोहरम निमित्ताने नाले हैदर पंजा परंपरेनुसार स्थापित केला जातो. सर्व धर्म समभावाचे प्रतीक मानल्या जाणाऱ्या या पंजाची यंदाही श्रद्धेने स्थापना करण्यात आली आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही राजेबागस्वार पंजा नाले हैदरच्या भेटीसाठी दाखल झाला आणि दोन्ही पंजांची औपचारिक मुलाखत पार पडली. मंगळवारपासून इचलकरंजीत मोहरमचे वातावरण तयार झाले असून शहरात अनेक ठिकाणी विविध पंजांची प्रतिष्ठापना करण्यात आली आहे. तसेच हजरत मखतुमवली दर्गा व हजरत सिकंदर दर्गा येथे ताबूत उभारण्यात आले आहेत. गुरुवार व शुक्रवार या दिवशी शहरातील पंजांची परस्पर भेट होणार असून शनिवारी खत्तल रात्र साजरी केली जाणार आहे. या रात्री नैवेद्य दाखवणे व खाई फोडण्याचा पारंपरिक कार्यक्रम होईल. रविवारी पहाटे सर्व पंजे व ताबूत गावभागातून फिरवून सायंकाळी विसर्जन सोहळ्याने मोहरम सणाची सांगता होईल. इचलकरंजी मोहरम कमिटीने सण शांततेत, भक्तिभावाने आणि धार्मिक सौहार्दतेत साजरा करण्याचे आवाहन नागरिकांना केले आहे. M S fifty one news करिता मुबारक शेख.